ए मंदा, ये खाली ये.
क्या तेरे बाप से भी माल लेगा?
थकले मी, झोपते आता.
ए अमिताभ बच्चन आलाय पडद्यावर, मस्त आहे.
हम्म, हम्म.
ओ मामा, पिक्चर बंद करूया काय? तुमचीच लव्ह स्टोरी बघूया.
ए चल चल गब्बस शाण्या,
सुधारणार नाही लुख्या.
तुझं काम कर. <laughs> हा, ए,
ओ मामा, नाचो हा.
ए, ए, ए,
वा मामा, मस्त एकदम, वा.
हा
ए, <laughs> ए मंदा ये नाचूया, ये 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 अमिताभ ये, आमची परवीन बाबी बघ.
हं? Then काय ना खाली. गप. चुप रे, गप. पिक्चर बघ.
कोण रे? काय शिरा काका, नाकातले केस जळले, बोच्यात घुस मेले तुझ्या.
मी नाही रे बाबा.
कुठं चालला मोहन?
अ, धार मारून येतो.
जा ना इथे चाळीच्या मागे.
एज्युकेटेड आहे मी, तुमच्यासारखी फालतूगिरी नाही करत. बघ बघ,
क्यों तैयब अली सेठ, तुम मेरा फ्रेंड अकबर को मवाली लोग से मार खिलाया?
जाऊ दे जरा.
बॉल हाँ कि नहीं?
अरे बाय, मोहन गेला वर शेंगाट.
हाँ चल।
तुला काय करायचं? अरे पण ती पण गेली ना आत. तू का बस ना.
बाजू हट।
मग मग तुला पण जायचंय?
नाही.
मग गप बस, पिक्चर बघ.
डरना नहीं। हाँ
यो, हात बघ, मस्त आहे.
मोहन, आलास? काढ कपडे, काढ काढ कपडे, आता काढ
मामी, ए मामी काय करतेस मामी? ए अगं मामी, काय कुस्ती खेळतेस की काय मामी?
लवकर मोहन, कोणतरी येईल.
कोण नाही येणार मामी, पिक्चर आता सुरू झालाय.
जवळ घे, जवळ घे ना.
पकड ना घट्ट. अरे असं काय करतोय?
अगं मामी काय करतेस? नख लागतायत मामी.
लागू दे, लागू दे,
तू पण ना मामी,
घे ना जवळ.
काय एवढी काही करतेस?
आता धीर नाही धरवत रे. खूप थांबले मी. बारा वर्ष झाली लग्नाला. मोहन, मोहन, माझ्या पोटात एक पोर दे ना.
वांज वांज ऐकून कान किटले माझे. पूजेला नाही बोलवत मला, कार्याला पण नाही. पांढऱ्या पायाची म्हणून दूर ठेवतात. सख्या बहिणीच्या पोरीच्या बारशाला गेले, पोरीच्या गालाचा मुका घेतला तर खटकन कानाखाली वाजवली बहिणीने माझ्या. माझा सावर्डेकर चांगला माणूस आहे रे, पण देव चांगल्या माणसांना सगळं चांगलं नाही देत रे.
मोहन, पोर हवंय मला, हवंय मला पोर तुझ्याकडनं, मला पोर हवंय मोहन. काय झालं
काही नाही.
मग असं डोळे फाडून काय बघतोयस?
अगं शायनिंग बघ ना किती आहे.
चायना सिल्क आहे, जपान मेड.
तुम्ही कुठून आणलं?
त्या कस्टमच्या शिपायाला एक खोली चिटकवली ना.
अच्छा,
घेऊन जा.
येड लागलाय काय? किंमत ऐकून आईला फिट येईल.
पैसे घेणार आहे का मी तुझ्याकडनं मेल्या? प्रेझेंट माझ्याकडनं.
खरंच खरंच मामा,
हं.
हा हा हा.
घालून बघ.
घरी जाऊन घालतो.
इथेच घाल, नाही झालं तर दुसरा दे.
ठीक आहे, दे. फर्स्ट क्लास आहे, फर्स्ट क्लास आहे. आई आई.
नालायक.
अरे काय डोक्याची वाट लावतो, सांग ना पैसे कुठे आहेत?
नाही नरूभाई, माझ्याजवळ पैसे नाहीत. आई शपथ, आपण परशाबाईचे पैसे नाही घेतले.
मग त्याची बायको खोटं बोलते, ती गाडीत पर्स विसरली, पैसे तू आत केले. सांग ना पैसे कुठे आहेत आणि जा ना घरी.
नरूभाई, आपल्याजवळ खरंच पैसा नाही.
आईला पाच हजारासाठी कुत्र्यासारखा मार खातो, सांग ना पैसे कुठे आहेत?
तुझ्या आईला, तुझ्या आईला, तुझ्या आईला कधीपासून बघतोय, बोलतोय बोलतोय, माझ्याकडे दे ना.
ए ए पक्या पक्या,
बघ कसं पोपटासारखा बोलेल.
ए आधी डोका बघ तुझा.
हे काय नाही रे नरूबाई, याच्यात आईला टाकील अशी.
ए ए अरे ये येडा झालास का? घेऊन जा ना याला.
चल तिकडे.
हे सोड रे, त्याच्या आईला काय समजावत बसलाय त्याला.
बस इथे.
शेवटचं सांगतोय, बारा बोड्याची पोर आहे ती. आता तुझं डोकं फोडलंय, तुझा जीव घेतील जीव. हे बोईंग बघ रे फोनवर कोण आहे. अरे सांग ना पैसे कुठे आहेत?
हॅलो, कोण? शालू? हा बोल शालू. कोण नरू? नाही आहे, बाहेर गेलाय कुठेतरी.
आईच्या गावात विसरलो रे.
काय लफडा केला शालू बरोबर?
अरे लपडा करायचा होता आज, भेटायला बोलवलं होतं, विसरलो ना मी. च्या आईला, हे सगळं सगळं याच्यामुळे झालंय. काय करू यार. ए मी जाऊन येऊ का? हा अरे याला बसू दे ना, मी जाऊन येतो रे, आलो पटकन.
या- याचं काय? ये मेल्या कशाला मार खातोस?
मी फाइंड आउट करू
फाइंड आउट दे आणि एकच.
हे बघ मी एका तासात येतो, पोरं सांभाळ, जास्त पिऊन देऊ नकोस.
हम्म.
हे बंड्या बस झाला आता.
तुझ्या आईला.
ए, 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 पोई येडा आहे का तू? ए, पक्या, पक्या, अरे तुला अक्कल आहे? चल तिकडे, ते नाही का? अरे पोईंग, तुला कळत आज जा तू. पक्या, पक्या, तुला आता चल चल तिकडे, चल तिकडे. ये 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 दाताड्या, इथे उभा राहा. ये बाबा, ही पोरं नाहीत, कुत्रे आहेत, पाडून खातील. पैसे कुठे सांग मला. ए पोईंग, तुला अक्कल नाही काय?
मार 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 मार, सोडू नको सोडू नको पक्या, सोडू नको, मार मार मार.
तुला कळत नाही काय? कशाला डोक्यात मारतो? अरे दाताड्या, काय करतोय तू? अरे डोकं, ए, ए, तू तू चल चल तिकडे. बोल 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 बोल, कुठे आहेत पैसे? बोल.
एक हजार माझ्या मेवणीकडे,
ये एक हजार मिळून इकडे. हा, पुढे पुढे.
दोन हजार माझ्याकडून खर्च झाले,
हम्म, हम्म, हम्म. दोन हजार खर्च केले, बरं. बाकीचे बाकीचे पैसे कुठे कुठे?
दोन हजार बायकोकडे.
दोन वाचलाच वाचलाच रे, वाचलाच, नाही तर पाडून खाल्ला असता. बरं ये पक्या, ती नको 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 पक्या, ती बंदूक आहे, खाली ठेव पक्या. पक्या नको, पक्या नको, पक्या, पक्या, बंदूक ठेव पक्या. पक्या, ऐक माझा, बंदूक खाली ठेव. दोन अरे सोडा त्याला, तुम्हाला अक्कल नाही काय? पक्या, बंदूक नको नको पक्या, नको नको पक्या, पक्या नको, पक्या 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 नको, सांगतो ऐक, पक्या नको, पक्या.
सोडू नको सोडू नको साल्याला, मार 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 मार.